यांनी फक्त भाषा कसली खर्चटलं पडला ही भाषा त्यांना लिहिता येते का? ऑन the spot जेव्हा मयताचं पूर्ण प्रेत पाहिल्यानंतर स्पॉट पंचनामा हा व्यवस्थित झाला पाहिजे अशी आमची नातेवाईकाची मागणी आहे. आणि संबंधित जो डॉक्टर आहे त्याला पाठीशी अजिबात घालायला नाही पाहिजे तुम्ही, अशी आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
आता ऐका माझं.
हा.
आता मावशी तुम्ही होता रात्री.
मावशी म्हणला का काका म्हणला का?
त्यांना काहीच माहित नाही त्याच्यातलं.
मावशीला काही माहित नाही. माझं लेकरू तुम्हाला सकाळी म्हणलं, माझं लेकरू मारलंय डॉक्टरनं म्हणलंय ना.
अहो, ऐका ना आता माझं ऐका की थोडस आता माझं ऐका.
हा हा, बोला बोला चाल साहेब बोला. हा.
तुम्हाला आम्ही किती वाजता बोलवलं पोलीस स्टेशनला?
3:30ला.
ज्यावेळेस आपलं क्लिअर झालं की काय झालेलं आहे त्यावेळेस त्याची आरोपीची नाव अरे रेकॉर्डिंग नका करू. पोस्टमार्टमसाठी आणू शकतो.
पोलिसाचं काम आहे. दवाखान्यात नेताना मुलगा घरच्यांनी कमीत कम कळवायला पाहिजे.
परसल्या परसल्या परस आणू शकतो. फोन तर पाहिजे ना त्यांना.
कोणाला?
साहेब PM
घरच्या माणसाने बायकोला फोन करा किंवा कुणाला तरी फोन करा, फोन करून
ते सागर साहेब कुठे आहेत दोन?
हा, कुणाला फोन केला नाही.
बोलून घ्या ना अमुक दवाखान्यामध्ये.
अरे सरळ सरळ साहेब भाषा बघा ना, इकडे बघा.
अहो ऐका साहेब,
अहो सर, जनावर जर पाहिलं, जर त्याला दिसलं तर इतका मार येतात तो कमीत कमी माणूस हे करतात.
तुम्ही एक रिस्ता घेता घसटलं
हा?
त्याचे सगळे फोटो काढलेले आहेत आपण आणि डॉक्टर आहेत ना,
हा.
आणि मला खर्चटलं म्हणून इथं नेलं का?
ऐका की डॉक्टर आहेत ना, डॉक्टर आहेत ते पोस्टमार्टम नोट्स ऐका की डॉक्टर आहेत ते पोस्टमार्टम नोट्स मध्ये सगळं क्लिअर कट लिहित असतात.
2 मिनिट बोला. नाही, इन्व्हिटेशन बदला सर तुम्ही तपास जी हा ती येते तो, पण तुमची प्राथमिक जी तपासणी आहे ती योग्य दिशेने चालू द्या ना.
चुकीचं आहे तुमची.
जर चुकी पहिल्या स्टेपला, हा?
कुठं आहे ते?
पहिल्या स्टेपला तुम्ही काय केलं साहेब?
सर, आरोपी तिथं होता.